पिंपरी चिंचवडमधील ताथवडे-पूनावळे सोसायटी लीग 2025 या प्रतिष्ठित स्पर्धेच्या जर्सी सिनेमॅटिक रिव्हील सोहळ्याचे भव्य आयोजन शनिवारी सायंकाळी ताथवडे येथील सुखवानी पाम्स टर्फ अँड स्पोर्ट्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन चेतन अण्णा पवार सोशल फाऊंडेशन यांच्या वतीने करण्यात आले होते. आमदार सचिन भाऊ अहिर, शिवसेना मावळ लोकसभा संघटक संजोग भाऊ वाघेरे पाटील, विठ्ठल नाना काटे, प्रशांत शिरोळे या मान्यवरांनी जर्सी अनावरणाचा शुभारंभ केला. परिसरातील तरुण खेळाडू आणि चाहत्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना आमदार सचिन अहिर यांनी सांगितले की,
खरोखरच ताथवडे या गावामध्ये आणि विशेषतः आता हा शहरामध्ये वाढणाऱ्या नागरिकांना लक्षात ठेवून सर्वांनी एकसंघ कसा यायला पाहिजे आणि हा एकोपा कसं केलं पाहिजे आणि त्याची सुरुवात हा TPL म्हणजे प्रीमियम लीगच्या माध्यमातून करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मी आज त्यांना आवाहन केलं की हे निव्वळ फक्त क्रिकेटपुरतं मर्यादित न ठेवता पुढच्या काळामध्ये पण देखील ह्याला ALM, ज्याला आपण एरिया लोकल मॅनेजमेंट आपण म्हणतो, या माध्यमातून पण केलं पाहिजे. कारण अनेक नागरिक ज्यावेळी नवीन नवीन योजनेमध्ये येतात, त्याच्या नागरिक सुविधा कशी असली पाहिजे, काय असलं पाहिजे आणि पुढे आता हा त्यांचं शहर होणार आहे, तर या सर्वांना लोकांना एकत्रित आणण्याचा एक अभिनव प्रयत्न त्यांनी केलेला आहे, त्याबद्दल त्यांचा कौतुक. आणि चेतन पवारांच्या पुढाकाराने पुढच्या काळामध्ये इकडच्या समस्या पण सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण वचनबद्ध आहोत. या दृष्टिकोनातून पण देखील आव्हान मी असेल, वेगवेगळ्या या व्यासपीठावरती सर्व मंडळीने, नेते मंडळींनी करून करण्याचं काम केलेलं आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अत्यंत आनंद होईल की चेतन पवारसारखा कार्यकर्ता ज्यांनी आज युवा सेनेला एवढं नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे, आगामी काळामध्ये त्यांनी लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी महानगरपालिकेमध्ये जावं अशी माझी अपेक्षा आहे. आम्ही आजच बैठक घेतली, सर्वांची विचारविनिमय करण्याचं काम केलं. आगामी काळामध्ये जे उमेदवार आहेत, योगायोगाने आमच्याकडे 136 उमेदवारांनी आत्तापर्यंत मुलाखती देण्याचं काम केलेलं आहे. तर उत्साह आहे, पण उत्साहामध्ये अतिउत्साह राहता कामा नये. म्हणून प्रत्येक प्रभागावाईज आम्ही सर्व आज चर्चा केली. प्रमुख चेहरे लक्षात ठेवून त्यांच्या प्रभागाच्या माध्यमातून आगामी काळामध्ये त्या त्या भागामध्ये, त्या प्रभागामध्ये त्यांनी नेतृत्व करून उमेदवाराची जमवाजमवी केली पाहिजे, पुढाकार घेतलं पाहिजे. आणि ते झाल्यानंतर महाविकास आघाडीवरती कुठचे सीट्स मागायचे, कुठचे आपण सोडायचे, कशा प्रकारे रणनीती करायची, या सर्व गोष्टीची चर्चा आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
ही TPL ही संकल्पना ज्यावेळेस आमच्या मनात आली, पूर्वीचा काळ जर पाहिला आपण तर ताथवडे आणि पुनवळे ह्या ग्रुप ग्रामपंचायती एकत्र होत्या, परंतु कालांतराने ताथवडे ग्रामपंचायत सेपरेट झाली, पुनवळे ग्रामपंचायतीचा कारभार सेपरेट चालू लागला. आणि वाढत्या शहरीकरणापासून जर आपण पाहिलं तर दोन्ही गावांमध्ये वेगवेगळ्या सोसायटीज तयार होत आहेत, नवनवीन लोक राहायला येत आहेत, यांचे कुठं ना कुठं ऋणानुबंध एक व्हायला पाहिजे.
आपण पूर्वीचा जर विचार केला तर गाववाले अशी एक पद्धत होती, गाववाले. आणि आता सर्रास आपण बघतो की अनेक लोक वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी राहायला येतात. तर गाववाला आणि बाहेरचा हा कुठेही भेदभाव न राहता सर्वांनी एकजुटीने, एक मनाने, शांततेने, संयमेने या ठिकाणी राहावं यासाठी मी व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने केलेला एक छोटासा प्रयत्न आहे.
TPL.
असेल राजकीय स्वरूपाचा. आज या उपक्रमातून तुम्हाला तुमच्या आमदारांनी, प्रवक्त्यांनी हिरवा कंदील दाखवला, काय भावना आहेत, काय वाटतं?
हा सर्वश्री निर्णय हा पक्षश्रेष्ठींकडे जातो. सचिन पवार हे आमचे नेते आहेत आणि जर त्यांच्या मनात असेल आणि त्यांच्या इच्छा असेल तर त्यांनी बोललेलं निश्चितच कार्य पूर्ण होईल.